रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस आणि सव्वीस P M P B Y योजनेत शेतकऱ्यांनी नोंदणीची अंतिम मुदत जवळ. मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आणि ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. तत्पूर्वी तुम्ही आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस आणि सव्वीसमध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेत सहभाग घेण्याकामी पीक विमा योजनेचे पोर्टल सुरू झाले आहे. त्यामुळे योजनेत अधिकाधिक शेतकऱ्यांनी सहभाग नोंदविण्याचे आवाहन कृषी संचालक विनयकुमार आवटे यांनी केले आहे. विमा योजनेत सहभाग घेण्यासाठी अंतिम मुदत ही ज्वारी पिकासाठी तीस नोव्हेंबर, गहू, हरभरा, कांदा पिकांसाठी पंधरा डिसेंबर, उन्हाळी भात व उन्हाळी भुईमुगसाठी एकतीस मार्च दोन हजार सव्वीस ही अंतिम मुदत असल्याचे त्यांनी सांगितले. मित्रांनो, राज्यात दहा नोव्हेंबर अखेर आठ हजार तीनशे एकोणऐंशी शेतकऱ्यांची विमा अर्जाची नोंदणी झालेली आहे. त्यातून सुमारे पाच हजार तीनशे एकतीस हेक्टरवरील पिकांसाठी विमा उतरविण्यात आला आहे. विमापोटी शेतकऱ्यांनी चोवीस लाख चाळीस हजार नऊशे शेहेचाळीस रुपयांइतकी रक्कम विमा कंपनीस दिलेली आहे. केंद्र सरकार व राज्य सरकारचा प्रत्येकी दोन लाख चौतीस हजार तीनशे ब्याण्णव रुपयांइतका विमा रकमेचा वाटा आहे. तर एकूण विमा रक्कम सुमारे एकोणतीस लाख नऊ हजार सातशे एकतीस रुपयांइतकी आहे. विमा योजनेतील सहभाग हा कर्जदार तसेच बिगर कर्जदार शेतकऱ्यांना ऐच्छिक आहे. कर्जदार शेतकऱ्यांना योजनेत सहभागी होण्यासाठी कर्ज मंजूर करणाऱ्या बँकेमार्फत योजनेत सहभागी होण्यासाठी दिलेल्या नमुन्यात अर्ज भरून देणे आवश्यक आहे. जर अर्जदार किंवा कर्जदार शेतकऱ्यांना योजनेत सहभागी व्हायचे नसेल तर तसे त्यांनी नोंदणीच्या अंतिम मुदतीच्या सात दिवसाआधी कर्ज मंजूर करणाऱ्या बँकेस लेखी कळविणे आवश्यक आहे. जे शेतकरी स्वतःच्या स्वाक्षरीसह योजनेत सहभागी न होण्याबाबत घोषणापत्र देणार नाहीत त्या सर्व शेतकऱ्यांचा योजनेमध्ये सहभाग बंधनकारक समजला जाईल. योजनेत सहभागी होण्यासाठी शेतकऱ्यांकडे ॲग्रीस्टॅक नोंदणी अत्यावश्यक आहे. तसेच पुढे ई पीक पाहणी करणे आवश्यक असल्याचे त्यांनी सांगितले. रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस आणि सव्वीसमध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेचे पोर्टल पोर्टलवर स्वतः शेतकरी यांनी अथवा बँक विमा कंपनीने नियुक्त केलेले एजंट, क्रॉप इन्शुरन्स ॲप व सामूहिक सेवा केंद्रांमार्फत योजनेतील सहभागाची नोंदणी करावी. तसेच अधिक माहितीसाठी तत्काळ आपल्या संबंधित पीक विमा कंपनीचे कार्यालय, तहसीलदार, तालुका कृषी अधिकारी, जिल्हाधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या कार्यालयाशी संपर्क साधण्याचे आवाहनही आव आवटे यांनी केले आहे.